गंगापूर शहरातील प्रसिद्ध असलेल्या भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अध्ययन, क्रीडा, संगीत आणि कला क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट विद्यार्थी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील डायसेसचे सहाय्यक धर्मगुरू बर्नार्ड लेसी पिंटो, एमसीएन न्यूजचे मुख्य संपादक देव शेजूळ, वृत्त समन्वयक सचिन चव्हाण तसेच जेसी फ्रान्सिस, ज्ञानेश्वर शिंदे, अभय जेजूरकर, ॲडव्होकेट रवींद्र पंडित, संजय पाटील, शालेय शिक्षक, पालक समिती पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात संत मदर तेरेसा यांची प्रार्थना आणि स्वागत नृत्य सादर करत करण्यात आली. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर आणि पाहुण्यांचे शाळेचे व्यवस्थापक आदरणीय फादर विल्फ्रेड सल्ढाणा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. युद्ध की शांतता या संकल्पनेवरती आधारित शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आपले कलागुण दाखवत कलाविष्कार सादर केले. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अध्ययन, क्रीडा, संगीत आणि कला क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट विद्यार्थी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीतील विद्यार्थी गौरव देवळे, शौर्य राजपूत, सर्वेश कानडे, प्रतीक्षा भडके, शेख इरम, तनुजा बारहाते या विद्यार्थ्यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी इयत्ता नववी आणि दहावीतील विद्यार्थ्यांनी शांतता, एकता याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.